लक्षतीर्थ वसाहतीतल्या राजप्रेमी ग्रुपच्या वतीनं दरवर्षी खंडेनवमीनिमित्त घोड्यांची पूजा करून त्यांना सजवण्याची प्रथा आहे. सजवलेल्या घोड्यांची वाजत गाजत मिरवणूक करण्याची प्रथा गेल्या दहा वर्षापासून सुरू आहे. याही वर्षी लक्षतीर्थ वसाहतीत राजप्रेमी ग्रुपच्या वतीनं घोड्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. पंचगंगा नदीपासून निघालेल्या अनोख्या मिरवणुकीची लक्षतीर्थ वसाहतीत सांगता झाली. आपल्याकडं शेतीच्या मशागतीसाठी वापरल्या जाणाऱ्या बैलांची पूजा बेंदूर सणावेळी करण्याची परंपरा आहे. रंकाळ्यावर लहान मुलांना फिरण्यासाठी लग्न, वरात अशा कार्यक्रमात घोडी वापरली जातात. पूर्वी प्रवासासाठी वापरली जाणारी घोडी आता लग्न समारंभ आणि लहान मुलांना रपेट मारण्यासाठी वापरण्यात येतात. या घोड्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी घोड्यांची मिरवणूक काढण्याची प्रथा लक्षतीर्थ वसाहत इथल्या राजप्रेमी ग्रुपनं गेल्या दहा वर्षापासून सुरू केली आहे. खंडेनवमी निमित्तानं घोड्यांना पंचगंगा नदीघाटावर आणण्यात आलं. पंचगंगा नदीघाटावर घोड्यांना अंघोळ घालून त्यांची पूजा करण्यात आली. यानंतर सजवलेली घोडी वाजत गाजत लक्षतीर्थ वसाहत इथं नेण्यात आली. या मिरवणुकीत घोड्यांचा नृत्याविष्कार पाहायला मिळाला. मिरवणूक मार्गावर या घोड्यांनी श्रीदेवी किडकाडीच्या मंदिरासमोर नतमस्तक होऊन देवीचा आशीर्वादही घेतला. राजप्रेमी ग्रुपनं घोड्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुरू केलेल्या घोड्यांच्या या मिरवणुकीची प्रथा नवखी असली तरी वेगळेपण जपणारी आहे. घोड्यांच्या या मिरवणुकीसाठी जावेद बागवान, आसिफ बागवान, हेमंत वडणगेकर, सूरज वागरे यांनी पुढाकार घेऊन नियोजन केलं होतं.